सुदर्शन शिंदे यांचा जगदंबा ट्रान्सपोर्टचे मालक आनंद राठोड यांच्या वतीने भव्य सत्कार सोहळा संपन्न. महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथील राष्ट्रपती भवन येथे वसमत येथील पारधी समाजाचे नेते सुदर्शन शिंदे यांना निमंत्रण आले होते. सुदर्शन शिंदे यांनी महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन संवाद साधला. तसेच महाराष्ट्रातील पारधी आदिवासी समाजाचे तसेच विविध प्रवर्गातील समस्या सुदर्शन शिंदे यांनी राष्ट्रपती महोदय यांच्याकडे मांडल्या. त्याच अनुषंगाने आज जगदंबा ट्रान्सपोर्टचे मालक आनंद राठोड, खुदनापूरचे माजी सरपंच सुभाषराव चव्हाण यांच्या वतीने सुदर्शन शिंदे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी बापूराव जगताप, रमेश जगताप, बच्चा हरी अण्णा, रिजवान पठाण, दत्ता सूर्यवंशी, अभिजित राठोड व सर्व जिजाऊ चौक, कनेरगाव, वसमत मित्रमंडळ यावेळी उपस्थित होते.
आज इथे जगदंबा ट्रान्सपोर्टवर सुदर्शन शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार या बदल्या करण्यात आला की वसमत तालुक्यामधून पैसे एका खेड्या गावातून फार दिल्लीपर्यंत आपल्या भार भारताचे राष्ट्रपती यांना इ- इकडचे त्यांना बोलवून केलं. इकडचे जे बी काय हालचाल, इकडच्या मागासवर्ग समाजाचे काय काय मा- कमी जास्त आहेत विचार सगळे मांडायसाठी यांची निवड केली. आपल्या हिंगोली जिल्ह्यातून वसमत तालुक्यातून पळशी गावामधून एक खेडा गावातून सुदर्शन शिंदे यांची निवड केली आणि यांना दिल्लीला बोलविण्यात आलं.
महामहिम राष्ट्रपती महोदय यांनी दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी मला दिल्ली येथे राष्ट्रपती भवन इथे आमंत्रित केलं होतं. महाराष्ट्रातील तसेच हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यातील पळशी या गावातील विविध समस्या मला मांडण्याची संधी माननीय राष्ट्रपती महोदय यांनी दिली, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि त्याच विषयाच्या अनुषंगाने आज आमचे मित्र, वसमत येथील प्रसिद्ध उद्योजक, ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष आनंदरावजी राठोड साहेब, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मित्र खुदनापूर गावचे माजी सरपंच आणि इतर सर्व मित्रमंडळ यांनी आज माझा भव्य दिव्य असा त्यांनी सत्कार केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार, खूप खूप धन्यवाद.